सो आज बनवलेला आहे मटनची भाजीची रेसिपी. तर ही मटनची भाजी आपण कशी शिजवलेली आहे, याचं सूप कसं बनवलेलं आहे, ही भाजी कशी बनवली आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बोकडाचं मटण घेतलं आहे आपण 1 किलो, 3 ते 4 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये जे आहे ते मीठ टाकून घेऊया. एक साधारण 2 चमचे आपण हे मीठ टाकूया. तर थोडी हळद, 1 चमचा टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट ही अशी आपण ह्याच्यामध्ये टाकून देऊया. आता आपण हे असं मिक्स करून घेऊया. तर हे तुम्हाला जर लगेच करायचं असेल, वेळ नसेल तर तो तुम्ही हे असंच आपण ह्याच्यात पाणी नाही टाकायचं आणि हे लगेच शिजवायला स्लो फ्लेमवर ठेवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर एक अर्धा तास तुम्ही असंच मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आपण आता हे स्लो फ्लेमवर जी भाजी जी आहे मटणाची, तर हे पहा आपण ह्याच्यामध्ये पाणी पण टाकलेलं नाही आहे. तर हे ह्याच्या मटणाच्या अंगचंच पाणी जे आहे ते बघ, हे पहा तुम्ही पाहू शकता, हे असं छान झालेलं पाणी सुटलं, ह्याला आपण मीठ पण टाकलं होतं. तर याच पाण्यामध्ये आपण हे सगळं पाणी आटेपर्यंत ह्याला आपण शिजून घेणार आहोत. पाहू शकता. तर हे पाणी सगळं आटल्यावर आपण गरम करून पाणी ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि मग सूप बनवणार आहोत. तर हे अशा पद्धतीने तुम्ही जर मटण शिजवलं तर ही बोकडाच्या मटणाची भाजी खूप छान होते. तर आता आपण हे आणखीन हे पाणी आटून घेऊया, शिजून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपण जे मटणाच्या अंगचं पाणी सुटलं होतं ते पाणी आता पूर्ण आटलेलं आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये गरम पाणी जे आहे ते टाकून घेऊया. ते पाणी पूर्ण आटल्याशिवाय आपल्याला दुसरं पाणी नाही टाकायचं. तर आता आपण हे आणखीन या पाण्याने शिजवून घेऊया आणि याच पाण्याचा आपण सूप पण काढून घेऊया. आता तुम्ही गॅसची फ्लेम जी आहे स्लो मीडियम फ्लेम करू शकता. तर आपलं मटण शिजते तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर मी एक अर्धी वाटी सुकं खोबरं जे आहे ते किसून घेतलेलं आहे आणि तो असं चांगलं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आपण हा खोबरं जे आहे ते छान असं भाजून घेऊया. तर आपण ही जी भाजी आहे ती अशी पातळ करणार, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, आपल्याला चुरून खाता यावी. 5 ते 6 व्यक्तींसाठी बनवत आहोत. तर आपण हा मसाला आता बनवून घेऊया. तर जे आपलं खोबरं जे आहे ते पहा, तुम्ही पाहू शकता छान असं भाजलंय. आता मी ह्याला काढून घेते. तर मी हा एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो चिरून घेतला आहे, तो घेऊया आता भाजून. हा पण चांगला आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आपण तेल आहे तर टाकूया. तेल टाकल्यामुळे आपला कांदा जो आहे पटकन भाजला जातो.
तर आपण जे आहे तर हे फुटाणे घेतलेत, हे पहा अर्धा बाऊल. तर याच्यावरची जी साल आहे ती पण आपण काढून घेतलेली आहे. ह्याला पण आपण थोडंसं परतून घेऊया, जास्त नाही परतायचं. यामुळे जे आहे आपली जी भाजी आहे ती छान अशी घट्ट रस्सा होतो, जास्त पातळ होत नाही. तर आपले जे फुटाणे आहेत ते आता छान भाजले आहेत. आता मी हे काढून घेते. आणि याचा पण आपण बारीक पावडर बनवायची आहे मिक्सरच्या भांड्यातून. तर आपला जो कांदा जो आहे तो आता छान असा झाला आहे, कारण भाजला आहे आणि हे आता मी काढते. तर आता आपण 1 टेबलस्पून तीळ आणि 1 टेबलस्पून खसखस जी आहे ती टाकून घेऊया. तर मी गॅस बंद केलेला आहे कारण हे पटकन भाजलं जातं. तवा आपला जो आहे तो गरम आहे. तर मी माझा हा लोखंडाचा छोटा तवा आहे, तर सगळे मसाले मी ह्याच्यावरच भाजते. जाडबुडाचा तवा आहे. तर हे आता आपलं परतून घेतले मी खसखस आणि तीळ. ह्याला फार जास्त भाजायचं नाही कारण हे बारीकही असताना लवकर भाजलं जातं. तर आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. तुम्ही पाट्यावर वरवंट्यावरही वाटू शकता. तर आपले मटण जे आहे तर ते छान असं आता शिजलं गेले आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर सूपही जे आहे ते आता छान झाले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे जर मटण शिजवलं तर लवकरही शिजतं आणि भाजीही चवदार होते. हे पहा, तर मी आता हे सूप जे आहे ते आता मुलांना पिण्यासाठी काढते. तर आपण आता भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी साहित्य पाहूया. आपण 1 टोमॅटो घेतला मीडियम साईजचा, 1 चमचा टेबलस्पून आलं लसूण पेस्ट आहे आणि आपण भाजून घेतलेला जो वाटण केले हे फुटाण्याची पावडर बनवली आणि हा मसाल्याचं वाटण आहे. तर आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर आता आपण ह्याच्यामध्ये पातेल्यामध्ये तेल टाकूया. तर माझ्या ह्या पळीचा माप आहे, तर ह्याच्या तर अर्धा बाउल तुम्ही हे तेल घ्यायचं आहे. तर या भाजीला तेल जास्त लागतं, तर मी एक 3 पळ्या ह्याच्यात तेल टाकलेलं आहे. तर आता आपण ह्याला गरम होऊ देऊया. तर आता तेल गरम झालंय आपलं, तर जिरं टाकूया पाव चमचा, आले लसणाची पेस्ट. तर मी टोमॅटो जो आहे तो टाकला ह्याच्यामध्ये. तर आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया, म्हणजे आपले टोमॅटो जे आहेत ते लवकर नरम होतील. 1-2 चमचे मी मीठ टाकले. आता पुन्हा आपल्याला मीठ टाकायची गरज नाही आणि मटण शिजतानाही आपलं मीठ टाकलेलं आहे आपण. तर 5 मिनिट ह्याला नरम व्हायला ठेवूया. तर आता आपण पाहूया. तर आपले टमाटे जे आहेत ते छान असे मऊसूत झाले. तर आता आपण ह्याच्यात जो काळा मसाला आहे तो टाकून घेऊया. तर 1-2 चमचे साधारण मी हा काळा मसाला टाकते.
तर आता हा मसाला जो आहे तो आपण टाकून घेतला आहे. तर या मसाल्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती झालेली आहे. 2 व्हिडिओ आहेत याचे, तुम्ही चॅनलवर जाऊन सर्च करून पाहू शकता. तर आपण जे वाटण बनवलं होतं मसाल्याचं तेही टाकूया आणि याला पण आपण छान परतून घेऊया. आणि हे मसाले जे आहेत ते स्लो फ्लेमवरच आपल्याला परतायचे आहेत. फास्ट जर गॅस केला तर मसाले करपू शकतात आणि भाजीची चवही बिघडू शकते. त्यामुळे फोडणी जी आहे ती स्लो गॅसवर द्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या हे मसाल्याला कसं बाजूने तेल सुटले. तर असं तेल आपल्याला हे स्लो गॅसवर हे करून घ्यायचे, त्यामुळे भाजी छान होते. आणि हे फुटाण्याची पावडर ती पण टाकूया आणि 1 चमचा टेबलस्पून mutton मसाला टाकलेला आहे, तो पण मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये शिजून घेतलेले जे मटणाचे पीस आहेत ते टाकूया. तर आता आपलं हे mutton जे आहे आता मी हे पहा, हे असं 5 मिनिट जे आहे मी वाफून घेतले. आता ह्याच्यात गरम पाणी करून मी टाकणार आहे. तर ह्याच्यामध्ये जे आहे ते गरम पाणीच टाकायचं आहे. तर तुम्हाला किती प्रमाणात रस्सा हवा, किती घट्ट आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. तर हे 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 पहा, तर वरून आपण आता ही कोथिंबीर टाकूया आणि आता असंच आपण ह्याला उकळी उकळी आणून घेऊया, ताट झाकून ठेवून. तर आपली भाजी आता उकळली आहे, आता आपण आता सर्व करून घेऊया. सो झाला आहे आपल्या मटनची भाजीची रेसिपी तयार. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला शेअर लाईक करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला भेटतील. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.